नमस्कार मैत्रिणींनो, star pravah वाहिनीवर आजपासून एक नवीन मालिका सुरू झाली आहे. मालिकेचं नाव तसं थोडं मोठंच आहे, kon hotis tu kaay zaalis tu. मालिकेचे प्रोमो तर तुम्ही सर्वांनी पाहिलेच असतील. आपली लाडकी गौरी आणि जयदीप या मालिकेतून परत येत आहे, परंतु जसं वाटलं होतं तसं नाहीये. महेश कोठारे यांनी या मालिकेची निर्मिती केली नाहीये, तर शशी आणि सुमित मित्तल ज्यांनी याआधी फुलाला सुगंध मातीचा आणि लग्नाची बेडी यांसारख्या मालिकेची निर्मिती केली आहे. आणि आपण ही मालिकाचा पहिला एपिसोड पाहिला तर अनेक कलाकार तुम्हाला ओळखीचे दिसतील, अनेक कॅरेक्टर सुद्धा तसेच दिसतील. अठ्ठावीस एप्रिलपासून म्हणजेच आजपासून संध्याकाळी आठ वाजेच्या प्राईम टाइम स्लॉटवर ही मालिका सुरू करण्यात आली आहे. आणि आठ वाजेचा टाइम स्लॉट म्हणजे ही मालिका खूप मोठी आहे आणि लवकरच ही मालिका ठरलं तर मग सारख्या नंबर वन मालिकेला सुद्धा टक्कर देऊ शकते असं म्हटलं जात होतं. आणि मालिकेचा पहिला एपिसोड पाहिल्यानंतर तर मला सुद्धा तेच वाटतंय की मालिकेत दम आहे, मालिकेची गोष्ट ही नक्कीच प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेऊ शकते. आता हे तर मला वाटतंय, परंतु तुम्हाला मालिका आवडणार की नाही हे तर जेव्हा तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहाल, या मालिकेच्या पहिल्या एपिसोडचा संपूर्ण रिव्ह्यू पाहाल तेव्हाच तुम्हाला कळेल. तर चला, मालिकेच्या पहिल्या एपिसोडमध्ये काय घडलं, मालिकेत कोणकोणते कलाकार आहेत, पात्र आहेत, मालिकेची गोष्ट नेमकी काय आहे ते आपण जाणून घेऊया. तर मालिकेच्या पहिल्या एपिसोडची सुरुवात होते कोकणच्या सुंदर दृश्याने. कोकण हे महाराष्ट्रातील नाही तर या जगातील स्वर्ग आहे हे तर आपण सगळेच मानतो. त्यामुळे मालिकेची सुरुवात, पहिल्या एपिसोडची सुरुवात कोकणच्या सुंदर समुद्र किनाऱ्याने, सुंदर हिरवाईने, सुंदर दृश्याने होते आणि आपल्या डोळ्यांचं पारणं फिटतं. आणि त्यानंतर आपली ओळख होते मालिकेची हिरोईन, मग आपल्या सर्वांची आवडती कावेरी म्हणजेच गिरिजाच्या एंट्रीने. आणि तिची एंट्री ही खूपच धमाकेदार दाखवली आहे. जय भवानी असा जयघोष करत कावेरी ही आपल्या गावातील सर्व मुलींना लाठीकाठी कशी चालवायची याचं प्रशिक्षण देते आणि तिचं लाठीकाठी चालवण्याचं कौशल्य पाहून तुम्हाला सुद्धा चांगलाच आनंद होईल. म्हणजेच कावेरीने या मालिकेसाठी चांगलीच तयारी केली आहे. तिचा रोल, तिचं कॅरेक्टर हे खूपच स्ट्रॉंग आहे. ती गावातील सर्व मुलींना स्वसंरक्षणाचे धडे गिरवायला सांगते, त्यांना स्वसंरक्षण कसं करायचं ते शिकवते. आजच्या काळात मुलींना सगळ्या गोष्टी जमल्या पाहिजे. शिक्षणात तर त्या नंबर वन आहेतच, घर सांभाळण्यात, आपली माणसं सांभाळण्यात त्या नंबर वन आहेतच, परंतु समाजात जशा प्रवृत्तीची माणसं आजकाल तयार झाली आहे त्यामुळे त्यांना स्वतःचं रक्षण सुद्धा करता आलं पाहिजे, लाठीकाठी चालवता आली पाहिजे हे आपण सगळेच मानतो. आणि कावेरी आपल्या गावातील मुलींना तेच शिकवते, त्यांना स्वसंरक्षणाचे धडे देत आहे. ती मुलींना हे धडे देत असतानाच तिचे बाबा म्हणजेच प्रसिद्ध अभिनेता वैभव मांगलेंनी जी भूमिका केली आहे ते तिला आवाज देतात की कावेरी बाळा चल, तुझ्यासाठी चाय आणि मस्त घावण बनवलेत, खाऊन घे. परंतु कावेरीला मात्र आपल्या कामातून काही वेळ मिळत नाहीये. ती मुलींना प्रशिक्षण देते. ती म्हणते, हो बाबा मी येते, तुम्ही थोडा वेळ थांबा. परंतु बाबा म्हणतात, दुसऱ्यांदा तुझ्यासाठी चाय गरम केलीये, घावण बनवलेत, आता परत नाही बनवणार, ये लवकर. बाबा हे तिच्या आईशी बोलत असतात की तुझी मुलगी तुझ्यावरच गेलीये, माझं काहीच ऐकत नाही. परंतु कावेरीची आई आता या जगात नाहीये. तिचा हार लावलेला फोटो आपण पाहतो, म्हणजे कावेरीचे बाबा आणि कावेरी हे दोघेच या घरात राहतात, दोघेच एकमेकांसाठी आहेत. कावेरी ही मुलींना पुढचे दाव शिकवत असते की लाठीकाठी कशी चालवायची. त्यावेळेस तिच्यात किती कौशल्य आहे हे सुद्धा आपल्याला दिसून येतं. पण तेवढ्याच कावेरीला काहीतरी आठवतं आणि ती तेथून पळत सुटते. कावेरीची बाबा तिच्यासाठी नाश्ता घेऊन घराबाहेर येतात तर एक गोंडस मुलगी त्यांना सांगते, कावेरी ताई तर पळून गेली जत्रेमध्ये. आणि आपल्याला दिसते गावची जत्रा, एक श्री स्वयंभू रामेश्वर मंदिर जे महादेवाचं मंदिर आहे, सजवलेलं आहे. गावात जत्रा सुरू आहे, पाळणे आलेत, लोक मंदिरात जात आहे. आणि तेवढ्यात एक नवीन लग्न झालेलं जोडपं आपल्याला तेथे दिसतं. तेवढ्यात त्यांच्या खिशातून खाली एक पाकिट पडतं आणि या जोडप्यातील माणसाच्या आईबाबांचा फोटो आपल्याला दिसतो, म्हणजेच माई आणि आबांचा फोटो आपल्याला दिसतो. मालिकेत या नवीन जोडप्याची ओळख आपल्याला करून दिली जाते. त्यांच्याकडे एक छोटंसं बाळ सुद्धा आहे. आईबाबांचा फोटो पाहून हा मुलगा खूप इमोशनल होतो. मुलगी त्याला विचारते, आईबाबांची खूप आठवण येते का? मुलगा म्हणतो, आठवण कसली, आठवण त्यांची येते जे कधी विस्मरणात जातात. आईबाबा हे नेहमी माझ्या आठवणीत आहेत, हृदयात आहेत, मी त्यांना कधी विसरलेलोच नाहीये. आणि हा फोटो तो पुन्हा एकदा छातीला कवटाळून आपल्या खिशात ठेवतो. तर या मुलीकडे एक गोंडस असं बाळ असतं. इकडे कावेरी ही मस्त धावत पळत येते, सरासरा एका माडाच्या झाडावर चढते आणि तेथून नारळ तोडते. हे नारळाचे अकरा नारळांचं तोरण बनवते आणि म्हणते, झालंय माझं काम. इकडे हा मुलगा विचारतो, कावेरी आज येणार नाही असं वाटतं, तिला उशीर झालाय. तर ही मुलगी सांगते, कावेरी कधी उशीर करेल असं होऊ शकत नाही, ती म्हणाली आहे ना मग नक्कीच परत येईल. गुरुजी येतात आणि या दोघांच्या हातून पूजेचं ताट नेतात. हा मुलगा महादेवाला प्रार्थना करतो की देवा, तुझ्याकडे एकच मागितलंय, माझ्या आईचा माझ्यावर जो राग आहे ना तो कमी होऊ दे आणि माझ्या मुलाला कुटुंबाचं सुख मिळू दे. तेवढ्यात कावेरी तिथे अकरा नारळांचं तोरण घेऊन येते आणि म्हणते, भाऊजी तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होणार, कारण मी अकरा नारळांचं तोरण देवाला वाहणार आहे आणि देव माझी इच्छा आता नक्कीच पूर्ण करेल.
कावेरीला पाहून या मुलीला खूप आनंद होतो. तिचं नाव सुद्धा कावेरीच असतं. कावेरी तिला काऊ अशी हाक मारते. पुजारी सुद्धा म्हणतात, आता तू अकरा नारळांचं तोरण आणलंय ना, मग नक्कीच तुझी इच्छा देव पूर्ण करेल. लहानपणापासून पाहतोय मी तुला. कावेरी ही देवाला प्रार्थना करते. हा मुलगा म्हणतो, अगं कावेरी, तू तुझ्यासाठी का नाही देवाकडे मागत? तुझं आणि तुझ्या बाबांचं स्वप्न आहे ना की गावात एक फॅक्टरी उभी करायची, गावातील लोकांना गावातच रोजगार द्यायचा, म्हणजे त्यांना दुसऱ्या शहरात जायची गरज पडणार नाही. तू स्वतःसाठी काहीतरी माग, आमच्यासाठी का मागतेस? कावेरी म्हणते, कारण काऊ ही मला सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे, मी तिच्यासाठी काहीही करू शकते. हा मुलगा विचारतो, मग तुझी स्वप्न आणि कावेरीची स्वप्न यातून एक निवडायचं असतं तर काय निवडशील? कावेरी म्हणते, काऊची स्वप्न निवडेल, ती माझ्यासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे. म्हणजे जीवास जीव देणाऱ्या या एकाच नावाच्या दोन मैत्रिणी असतात. सख्या बहिणींपेक्षा त्यांचं एकमेकांवर जास्त प्रेम असतं. गुरुजी बाहेर येतात आणि म्हणतात, खरंय, लहानपणापासून तुम्हाला दोघींना पाहतोय, सख्या बहिणींपेक्षा जास्त तुमचं एकमेकांवर प्रेम आहे. मी तर म्हणतो या काऊचा एखादा सख्खा दीर असेल ना तर त्याच्याशी तू लग्न कर कावेरी, म्हणजे दोघी मुली एकाच घरात राहतील आणि सुखाने संसार करतील. सगळे हसू लागतात. तेवढ्यात मालिकेचा हिरो आपल्याला दिसतो, म्हणजेच मंदार जाधव. आता त्याचं नेमकं नाव काय आहे ते काही कळलं नाहीये, पण तो मास्टर शेफ असतो हे कळलंय. रिया नावाच्या एका मुलीचा बर्थडे असतो. कदाचित ही रिया त्याची गर्लफ्रेंड असू शकते. रिया चांगलीच मॉडर्न आहे, आपल्या मित्रांबरोबर डान्स करते, एन्जॉय करते, तिचा बर्थडे साजरा करते. तर इकडे आपला हिरो जो मास्टर शेफ आहे, कुक आहे, तिच्यासाठी केक बनवतोय, मॉकटेल बनवतोय, खायला मस्त बनवतोय आणि आपल्या हिरोचा नेहमीप्रमाणे असलेला बेस्ट फ्रेंड त्याचं कौतुक करतोय की वा, ज्या मुलीशी तुझं लग्न होईल त्या मुलीचं तर नशीबच फळफळलं, किती छान कुक आहेस, मास्टर शेफ आहेस तू. तर इकडे कावेरी ही पंडितजींना म्हणते, गुरुजी जाऊ द्या, माझ्या लग्नाचं नंतर पाहू, आता तर मला माझ्या कावेरीचं टेन्शन आहे. असं म्हणून ती बाळाला घेऊन मंदिराच्या बाहेर जाते. इकडे जत्रेमध्ये मंदिराच्या बाहेर एक माणूस एका बाईचा हात पकडतो आणि म्हणतो, तुझा नवरा माझे पैसे कधी देणार? ही बाई म्हणते, आम्ही तुमचे पैसे देऊ. तर हा माणूस म्हणतो, तुझ्या नवऱ्याने व्याज नाही दिलं, आता तुझ्याकडून मी व्याज वसूल करणार. आणि तो चक्क या बाईवर घाणेरडी नजर टाकतो आणि म्हणतो, आप्पा म्हणजे या गावचा ठप्पा, आप्पाच्या पुढे कुणीच जाऊ शकत नाही. पण त्याच वेळेस या आप्पाच्या हातावर एक जोरदार काठी येऊन पडते. आप्पाला खूप लागतं आणि तो पाहतो तर कावेरी त्याच्यासमोर उभी असते. कावेरी त्याला म्हणते, काय आप्पा, तुम्ही तर काहीवाही करताय, तुम्ही जे करताय ते चुकीचं आहे. आप्पा म्हणतो, तुझा काय संबंध, तर कावेरी म्हणते, माझा संबंध आहे, जेथे अन्याय होणार तेथे मी उभी राहणार आणि तुम्हाला काय हक्क आहे या बाईला त्रास देण्याचा? मला मान्य आहे, या बाईच्या नवऱ्याने तुमच्याकडून कर्ज घेतलंय, परंतु सहा महिन्यांची मुदत घेतली ना, ती मुदत अजून संपलेली नाहीये आणि पैसे मागायचे तर अदबीने मागायचे, कोणत्याही बाईवर वाईट नजर टाकायची नाही, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. तर हा आप्पा नालायकासारखा हसू लागतो की तू मला अडवणार का, तू मला अक्कल शिकवणार का, निघायचं इथून. तेवढ्यात एक लहान मुलगी तेथे येते आणि म्हणते, आप्पा कावेरी ताईचं ऐकायचं नाहीतर तुझं काही खरं नाही. या आप्पाला खूप राग येतो आणि तो चक्क लहान मुलीला खाली ढकलून देतो. लहान मुलीच्या हाताला लागतं. कावेरी खूप चिडते आणि म्हणते, काऊ आत्ताच्या आत्ता ॲम्ब्युलन्सला फोन कर. हा आप्पा पुन्हा हसू लागतो आणि म्हणतो, मुलीला एवढं एवढं लागलंय त्यासाठी लगेच ॲम्ब्युलन्स बोलवायची का? सगळेजण त्याचे हसू लागतात. तर कावेरी म्हणते, या मुलीसाठी नाही तर मी तुझ्यासाठी ॲम्ब्युलन्स मागवते. तू जे केलंय ते खूप चुकीचं केलंय. तू तुझ्या दोन पायांवर नाचत आला, पण आता झोपून जायचं. हे ऐकून हा माणूस आणखीनच हसू लागतो की काय डायलॉग मारते, एखाद्या पिक्चरपेक्षा भारी, लायकीत राहायचं असं म्हणून तो कावेरीला धमकी देतो की बाईची जात आहे ना, बाईसारखं राहायचं, जास्त माज नाही दाखवायचा, नाहीतर तू तुझ्या पायावर जायची नाही. आता या आप्याचा टप्प्यात कार्यक्रम करायचा, याला चांगला धडा शिकवायचा असा निर्धार करून कावेरी तिची ओढणी बांधते. हा मुलगा खूप घाबरतो आणि म्हणतो, कावेरी तू काहीही चुकीचं करणार नाहीये. तर काऊ म्हणते, आता तिला कुणीही थांबू शकत नाही. कावेरी एकदम स्टाईलमध्ये, रजनीकांत स्टाईलमध्ये काठी हातात घेते आणि त्यानंतर सुरू होते धमाल मारामारी. एखाद्या चित्रपटाला लाजवेल अशी मारामारी आपल्याला या मालिकेत पाहायला मिळेल. कावेरी आप्पा आणि त्याच्या गुंडांची जबरदस्त धुलाई करते. सगळे गुंड हे हवेत उडत असतात. कावेरी आपल्या लाठीच्या कौशल्याने त्यांना एकानंतर एक फटके देत असते. कुणी इकडे उडून पडतं तर कुणी तिकडे उडून पडतं. आप्पा आणि त्याचे गुंड हे कावेरीवर चाल करून जातात, परंतु कावेरी ही सर्वांना पुरून उरते आणि तिचं हे लाठी चालवण्याचं कौशल्य, तिचं हे धाडस पाहून संपूर्ण गावकरी हे अवाक झालेले असतात. कावेरीची मात्र सिने स्टाईल मारामारी हाणामारी सुरूच असते. ती आप्पा आणि त्याच्या गुंडांना पळताभोई थोडी करते, परंतु त्याच वेळेस आप्पा आणि त्याचे काही गुंड हे एकत्र येऊन कावेरीवर चाल करून येतात. तिची काठी पकडून तिच्या अंगावर धावून येतात. इतक्या सगळ्या गुंडांशी लढणं कावेरीला खूप मुश्किल होतं, परंतु त्याच वेळेस आजपर्यंत कावेरीने गावातील मुलींना जे लाठी चालवण्याचं शिक्षण दिलेलं असतं त्या सगळ्या मुली कावेरीची मदत करायला पुढे येतात आणि एवढ्या मुलींची साथ मिळाल्यावर कावेरी ही पुन्हा एकदा आप्पा आणि त्याच्या गुंडांना चांगली धूळ चारते आणि हे गुंड तेथून पळून जातात. संपूर्ण गावकरी कावेरीसाठी मस्तपैकी टाळ्या वाजवतात, तिचं कौतुक करत असतात.
ज्या बाईसाठी कावेरीने हे धाडस केलं ती सुद्धा कावेरीसमोर हात जोडते आणि म्हणते, thank you Kaveri, आज तू नसतीस तर माझं काय झालं असतं. कावेरी म्हणते, ताई घाबरायचं नाही अशा माणसांना, धाडसाने सामोरं जायचं आणि तुझ्या नवऱ्याला सांग की येत्या सहा महिन्यात आपल्या गावात मोठी फॅक्टरी उभी राहणार आहे, त्यामुळे कोणालाही गावाबाहेर नोकरीला जायची गरज राहणार नाही, सर्वांना आपल्या गावातच रोजगार मिळेल. संपूर्ण गावकरी खुश होतात आणि टाळ्या वाजू लागतात. तेवढ्यात गावचा सावकार जे तेथे येतो. प्रत्येक मालिकेत असा एक माणूस असतो किंवा प्रत्येक गावात असा एक माणूस असतोच ज्याला गावची प्रगती होऊ नये असं वाटत असतं आणि तो म्हणतो, बड्या बड्या बाता आणि पुढचं तर तुला माहीतच आहे. कावेरी म्हणते, काका मी कोणत्याही बड्या बाता मारत नाहीये, पुढील सहा महिन्यात आपल्या गावात फॅक्टरी उभी राहणारच. तर हा माणूस म्हणतो, हे तर तुझा बाप आणि तुझा भाऊ सुद्धा सांगत होता, गावाला स्वप्न दाखवत होता की गावात मोठी फॅक्टरी होईल, सगळ्यांना येथेच रोजगार मिळेल, परंतु त्यांनी काही त्यांचं म्हणणं पूर्ण केलं नाही, आता ते तू करणार आहेस का? कावेरी म्हणते, हो मी पूर्ण करणार आहे, कारण एम बी ए करून मी या गावातच थांबली आहे, मला गावाला पुढे न्यायचंय, गावात फॅक्टरी उभी करायची आहे. हा माणूस चिडून म्हणतो, फॅक्टरीचं पुढच्या पुढे पाहू, जास्त मोठ्या बाता मारू नको, उद्या गावात महाआरती आहे, गावातून बाहेर गेलेल्या दहा लोकांना तू जर येथे आणू शकलीस आणि त्यांना महाआरतीमध्ये उभं करू शकली तरी मी तुला मानेल. आणि हे चॅलेंज कावेरी स्वीकारते आणि म्हणते, ठीक आहे काका, उद्या गावातून बाहेर नोकरीला गेलेले सगळे येथे परत येतील, पूजेला उभे राहतील, महाआरतीमध्ये सम्मिलित होतील. आणि ती या काकाला चॅलेंज देऊन तेथून निघून जाते. काकाचा चांगलाच जळफळाट होते. आणि त्यानंतर आपण येतो कोकणातून पुण्यामध्ये, जेथे या मालिकेची खरी गोष्ट पुढील काही एपिसोडमध्ये घडणार आहे, जेथे आपल्याला दिसतं की पौर्णिमा नावाची एक बाई ही चिडते आणि म्हणते, यमुना काय सेल्फी काढत बसलीस, लवकर लवकर कामं उरकायची. यमुना ही मॉडर्न असते आणि म्हणते, काकू यमुना नाही यामी, आणि घरातील कामं ही सुनांनी करायची असतात, लेकी बाळींनी नाही, तुमच्या सुनेला सांगा. काकू खूप चिडते आणि म्हणते, हे मला नाही वहिनींना सांगायचं, पहा वहिनी तुझ्या मागे उभ्या आहेत. वहिनी मागे उभ्या आहेत हे ऐकून यामी खूप घाबरते. मागे वळून पाहते तर तिच्या मागे कुणीही नसतं. त्यानंतर पौर्णिमा ही विद्याला आवाज देते. विद्या तिची सून असते. विद्या ही पौर्णिमाचा आवाज ऐकून चांगलीच घाबरते आणि तेल खाली सांडते. यावरून पौर्णिमा विद्याला चांगलंच सुनावते की कोठून आणलीये तुला, एक साधं काम जमत नाही तुला, आणि वहिनीनं जर हे समजलं ना तर तुझं काही खरं नाही.
विद्याला खूप वाईट वाटतं. ती सगळं गपचूप ऐकून घेते, पण तिचा नवरा मात्र चांगला असतो. तू आज खूप छान दिसते असं तो इशाऱ्याने सांगतो. विद्या लाजते. विद्याची मुलगी अनुष्का ही तिच्या भावाबरोबर पार्थबरोबर खेळत असते. ती म्हणते, पार्थ, मी खूप मोठी वकील होणार आहे, मी आता बाहेर कामाला जाते. आपली मुलगी ही मोठी वकील होणार आहे, तिचं स्वप्न किती छान आहे हे पाहून विद्याला खूप आनंद होतो. पण त्याच वेळेस वहिनी साहेबांचा आवाज येतो, अनुष्का. आणि हा आवाज ऐकून विद्याच्या हातातून चांदीचा कलश खाली पडतो आणि तो घरंगळत जातो. आणि त्याच वेळेस मालिकेतील एक मोठ्या पात्राची, आजपर्यंत आपल्या सर्वांच्या आवडती असलेल्या माईची एंट्री होते. आता या मालिकेत त्यांना काय नावाने हाक मारली जाईल ते तर अजून कळलं नाहीये. सगळेजण त्यांना वहिनी साहेब म्हणताय, कुणी मामी म्हणताय, कुणी सासूबाई म्हणताय. या माईची एंट्री होते. माई हा घरंगळत चाललेला तांब्या, चांदीचा कलश हातात घेते आणि स्वतःच्या पदराने पुसते आणि म्हणते की बाईचा पदर हा घासला तरी चालेल, परंतु कलश हा चमकलाच पाहिजे. तिचा हा ऑरा पाहून घरातील सगळे तिला घाबरलेले असतात, थरथर कापत असतात. विद्या धावत पळत तेथे येते आणि या माईच्या हातातून चांदीचा कलश हातात घेते आणि विद्याला म्हणते, समजलं का विद्या? आणि घराची शिस्त म्हणजे घराची भिस्त. एकूणच हम अंग्रेजों के जमाने के जेलर है असा या वहिनी साहेबाचा थाट आहे. एकानंतर एक भारी डायलॉग ती मारते आणि तिच्यासमोर एक शब्द बोलण्याची सुद्धा कोणाची हिंमत नाहीये. सगळे तिला थरथर कापत असतात. आणि त्यानंतर आपल्याला ही मालिका फुलाला सुगंध मातीचा या मालिकेच्या प्रोड्युसरने तयार केली आहे याचा अंदाज येतो. कारण ही जी वहिनी साहेब आहे ती जुनाट विचारांची आहे. जी लहान मुलगी अनुष्का आतापर्यंत म्हणत होती की मला वकील बनायचंय, त्या अनुष्काला ही वहिनी साहेब सांगते की तू मुलगी आहे, घर सांभाळणं हे तुझं कर्तव्य आहे, बाहेर जाऊन काम करणं नाही. शिक्षण आपल्याला जबाबदार बनवतं, हुशार बनवतं, परंतु याचा अर्थ असं नाहीये की बाईने घराबाहेर जाऊन काम करावं, तर बाईने पुरुषाच्या एक पायरी मागे राहून त्याची साथ द्यावी, त्याचं घर सांभाळावं आणि पुरुषाने बाहेर जाऊन काम करावं, पैसा कमवून घरात आणावा. आणि हेच एका पुरुषाचं आणि एका बाईचं कर्तव्य असतं. हीच आपल्या घरची परंपरा आहे, संस्कृती आहे, असं ही वहिनी साहेब सगळ्यांना आणि त्या लहानशा मुलीला ठणकावून सांगते. त्यानंतर ती आपल्या घरात जे फॅमिली फोटोज असतात तेथे जाते. तेथे एक फोटो असतो, एक माणसाचा फोटो असतो, त्याच्यावर हात फिरवते आणि म्हणते, याआधी मी विषाची परीक्षा घेतलीये. बाई घराबाहेर गेली की घराचं वाटोळ कसं होतं, घराचं कसं नुकसान होतं, संसार कसा उद्ध्वस्त होतो हे मी पाहिलंय, त्यामुळे मी यानंतर विषाची परीक्षा घेणार नाही, असं म्हणून ती अनुष्का आणि पार्थ या दोन लहान मुलांना भविष्याचे धडे देते. अनुष्काला म्हणते की स्वयंपाक करणं, घर सांभाळणं हेच तुझं काम आहे, हे लक्षात ठेवायचं. असं समजावून सांगून ती या दोन्ही मुलांना बाहेर खेळायला जायला सांगते. दोन्ही मुलं बाहेर जातात तर विद्या जी आतापर्यंत गप्प बसलेली असते ती कॅमेऱ्याला जवळ बोलवते आणि म्हणते, मी विदर्भाची आहे, आता सगळ्यांसमोर नाही बोलू शकत पण तुमच्याशी बोलू शकते. ती सांगते ही बाई एक नंबरची जुनाट विचाराची आहे, मोठं घर आणि पोकळ वासा आहे जेथे हवा भसाभसा जात असते. एक दिवस मी हिला उत्तर देणार आणि मी जरी नाही देऊ शकले ना तर अशी मुलगी या घरात येणार जी हिला नक्कीच उत्तर देऊ शकेल. आणि त्याच वेळेस आपल्याला कावेरी, वहिनी साहेब आणि आपल्या मालिकेचा हिरो म्हणजेच मंदार जाधव हे तिघेही एका फ्रेममध्ये दिसतात. आता हे तिघे खरोखर कधी एकत्र येतील हे तर अनेक दिवसानंतरच कळेल. त्यानंतर पुढील एपिसोडमध्ये काय घडणार हे आपल्याला दिसतं, जेथे कावेरीला घरचा स्वयंपाक येत नाही, ती एम बी ए झालीये, त्याचबरोबर तिला लाठीकाठी चालवता येते परंतु साधं नारळ खोवता येत नाही. नारळ खोवताना तिच्या बोटाला लागतं, रक्त येतं. तेव्हा बाबा म्हणतात, तुला साधं नारळ खोवता येत नाही, पुढे तुझं काय होणार, लग्न झाल्यावर काय होणार? तर कावेरी म्हणते, माझा नवरा मला नारळ खोवून देईन ना. तेव्हा बाबा विचार करतात, असा नवरा हिला कधी भेटायचा. तर इकडे आपल्या मालिकेचा हिरो त्याच्या गर्लफ्रेंड बरोबर असतो. त्याची गर्लफ्रेंड म्हणते, तू जरी माझ्यावर प्रेम करत असला पण जर तुझ्या आईला मी पसंत नसले तर तुझ्या आईच्या विरुद्ध जाण्याची तुझी हिंमत आहे का? माझ्याशी लग्न करण्याची तुझी हिंमत आहे का? आणि ही हिंमत आपल्या हिरोमध्ये नसते, कारण आपल्या मालिकेची जी वहिनी साहेब आहे, ज्या माई साहेब आहेत, त्या खूपच डेंजरस आहेत. त्या पुन्हा एकदा सांगतात की घरची शिस्त म्हणजेच घरची भिस्त, आणि ज्याने घरची शिस्त मोडली तो या घरात नाही राहू शकत, आणि नियम सगळ्यांसाठी एकच आहेत. म्हणजे एकूणच या मालिकेचा जो पहिला एपिसोड होता तो सुपर डुपर हिट होता. मालिकेच्या पहिल्या एपिसोडचा रिव्ह्यू खूपच भारी आहे. फाईव्ह आउट ऑफ फाईव्ह म्हणजे पाच पैकी पाच स्टार आपण या पहिल्या एपिसोडला देऊ शकतो. एकूणच आठ वाजेचा जो स्लॉट असतो तो प्राईम टाईम स्लॉट असतो. या स्लॉटला जी कोणती मालिका येईल ती भारीच असली पाहिजे. याआधी आपण प्रेमाची गोष्ट ही मालिका त्या ठिकाणी पाहायचो. प्रेमाची गोष्टने प्रेक्षकांची मनं जिंकली होती, परंतु तेजश्री प्रधानने मालिका सोडली आणि मग मालिकेची लोकप्रियता ढासळली. मालिकेला वेगळ्या स्लॉटवर नेण्यात आलं, दुपारी नेण्यात आलं. तेव्हापासून आपण घरोघरी मातीच्या चुली आणि ठरलं तर मग या दोन मालिकांचे जास्त मिनिटांचे एपिसोड्स पाहायला लागलो. पण आता kon hotis tu आणि काय झालीस तू ही मालिका आपल्याला आठ वाजता पाहायला मिळणार आहे. गिरिजा आणि मंदार ज्यांनी याआधी सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतून प्रेक्षकांची मनं जिंकली होती, ते पुन्हा एकदा एकत्र येत आहे. शालिनी या मालिकेत आहे की नाही ते तर अजून कळालेलं नाहीये, पण पहिल्या एपिसोडमध्ये ती दिसली नाहीये याचा अर्थ ती कदाचित नसेल असंच वाटतंय.
एकूणच मालिकेत एकानंतर एक ट्विस्ट येत आहे आणि ते पाहायला खूपच मजा येते. तर तुम्ही हा जो पहिल्या एपिसोडचा रिव्ह्यू पाहिला, तुम्हाला काय वाटतं की kon hotis tu kaay zaalis tu ही मालिका ठरलं तर मगला टक्कर देऊ शकेल का? ठरलं तर मग ही मागील जवळपास दोन वर्षांपासून नंबर वनवर काबीज आहे. या दोन वर्षांच्या काळात अनेक मालिका आल्या. ठरलं तर मगला त्यांनी प्रत्युत्तर कॉम्पिटिशन देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना ते काही जमलं नाही. आणि आता ही नवीन मालिका आली आहे. मालिकेत दम तर आहे, मोठे मोठे कलाकार आहेत, मग ती माई असो, वैभव मांगले असो, गिरिजा असो, मंदार असो किंवा आणखी अनेक कलाकार मालिकेत पुढील काळात आपल्याला पाहायला मिळू शकतात. मालिकेची गोष्टसुद्धा खूपच इंटरेस्टिंग आहे, कारण एकीकडे कावेरी ही नव्या विचारांची आहे. मुलींनी फक्त घर, चूल आणि मूल न सांभाळता स्वतःच्या पायांवर उभं राहायला पाहिजे. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून नाही तर त्यांच्यापेक्षा एक पाऊल पुढं चालून या समाजात आपलं एक वेगळं स्थान निर्माण करायला पाहिजे, अशा विचारांची ती आहे. तिने एम बी ए केलंय. बाबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी गावात तिला एक फॅक्टरी उभी करायची आहे. गावातील लोकांना गावातच रोजगार द्यायचा आहे. इतक्या पुढारलेल्या विचारांची ती आहे. तर दुसरीकडे आपल्या वहिनी साहेब म्हणजेच माई या जुनाट विचारांच्या आहे. स्त्रियांनी शिक्षण घ्यायला हवं, परंतु त्यांच्या शिक्षणाचा उपयोग हा त्यांना घरातच व्हायला हवा. त्यांनी चूल आणि मूल सांभाळायला हवी. पुरुषांच्या एक पाऊल पुढे नाही, बरोबरीने नाही, तर पुरुषांच्या एक पाऊल मागे त्यांनी राहायला हवं. पुरुषांना साथ देऊन त्यांचं कुटुंब सांभाळायला हवं, अशा विचारसरणीच्या त्या आहेत. म्हणजेच या दोन वेगवेगळ्या विचारसरण्यांच्या स्त्रियांची जुगलबंदी आपल्याला या मालिकेत पाहायला मिळणार आहे, ज्या खूप स्ट्रॉंग आहेत आणि एकमेकांना त्या जबर टक्कर देतील यात शंका नाही. तर दुसरीकडे मालिकेचा हिरो मंदार हा मात्र एकदम भारी दिसतोय. परफेक्ट मुलगा, परफेक्ट नवरा होण्यासारखा, आणि या दोघींमध्ये त्याची चांगली दमछाक होईल यात शंका नाही. आता मंदार आणि गिरिजा म्हणजेच कावेरीचं लग्न हे कधी होईल? आपण प्रोमोमध्ये जे पाहिलंय की ती यांच्या घरी पोहोचते तेव्हा तिच्या हातात बाळ असतं आणि मंदारला कळतच नाही ही नेमकी कोण आहे. हे सगळे ट्विस्ट येत्या काही एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळतीलच, परंतु तोपर्यंत मालिका हळूहळू वेगवेगळ्या पातळीवर जाईल, वेगवेगळे ट्विस्ट येतील आणि मालिका पाहायला मजा येईल यात शंका नाही. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला या मालिकेचा पहिला एपिसोड? kon hotis tu kaay zaalis tu ठरलं तर मगला मागे पाडेल का? नंबर वन मालिका होईल का? तुम्हाला आवडली का? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.